नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्णविचार या तिसऱ्या भागामध्ये काय शिकणार आहोत. तत्पूर्वी पहिले दोन भाग जर तुम्ही पाहिले नसतील तर हा पुढचा भाग समजणं अवघड होणार आहे. तर पहिल्या भागामध्ये आपण काय शिकलेलो आहोत की सगळ्या स्वरांची ओळख घेतलेली आहे, स्वरांचे सगळे वेगवेगळे प्रकार बघितले की ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर, सजातीय स्वर, विजातीय स्वर, हे सगळे आपण त्याच्यामध्ये शिकलेलो आहोत. दुसऱ्या व्हिडिओमध्ये काय शिकलेलो आहोत आपण? स्पर्श व्यंजन, त्यांचं वर्गीकरण, त्याच्यामध्ये कठोर व्यंजन, मृदू व्यंजन, अनुनासिक, त्यांचा वापर कसा करायचा हे आपण पहिल्या दोन व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. आता या व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहोत ते लगेचच पाहणार आहोत. आपण आता लगेचच पुढचा भाग बघणार आहोत की आपण वर्णविचार शिकत आहोत, पण वर्ण विचारामध्ये वर्ण म्हणजे काय हेच आपण शिकलेलो नाही. आपल्याला स्वर कळालेत, व्यंजन कळाली, स्वरादी कळाले, संयुक्त स्वर पण अभ्यासले, पण वर्ण म्हणजे काय तर तोंडातून आपल्या जो बाहेर पडणारा जो मूल ध्वनी असतो त्यालाच आपण काय म्हणतो? वर्ण असं म्हणतो. तोंडावाटे बाहेर पडणारे मूलध्वनी. मग त्याच्यामध्ये स्वर हा सुद्धा तोंडावाटे बाहेर पडणाराच मूलध्वनी आहे, स्वरादी सुद्धा तोंडावाटे बाहेर पडणारा मूलध्वनी आहे, व्यंजन सुद्धा आहेत आणि संयुक्त व्यंजन सुद्धा आहेत. या सगळ्यांचा समावेश वर्ण यामध्ये होतो. म्हणजे वर्ण आणि व्यंजन याच्यामध्ये आपली गल्लत होता कामा नये. आता बघूया आपण की प्रश्न कसा विचारला जातो, हे का ओळखून घ्यायचं, हे का समजून घ्यायचं. तर परीक्षेमध्ये विचारला जातो की खालील शब्दात वर्ण, व्यंजने, स्वर अनुक्रमे किती. तर आपण बघूयात. हा, तर याच्यामध्ये वर्ण किती? काही मुलं फक्त उ, स, मा, ना, बा, द असं मोजतात आणि मग तिथं चूक होते. तर आपल्याला आधी शब्दांची फोड करायला शिकायची, त्याच्यानंतर आपण जोडाक्षर कशी ओळखायची हे पण शिकणार आहोत. तत्पूर्वी आपण या शब्दाची फोड करूया की उ, आता आपण उ घेतला, स्वर आहे, त्याच्यामध्ये काहीही मिसळलेलं नसतं, तो स्वतंत्र असतो. जसं व्यंजनाचा उच्चार करण्यासाठी आपल्याला स्वराची मदत घ्यावी लागते, शेवटी स्वर असतो. म्हणजे आपण व्यंजन लिहिताना काय करतो की क लिहिला तर क चा पूर्ण उच्चार केव्हा होणार? जेव्हा त्याच्यामध्ये स्वर मिसळतो तेव्हा. म्हणजे याच्यामध्ये वर्णामध्ये जर स्वर मिसळला तर ते पूर्ण अक्षर तयार होतं, व्यंजन तयार होतं. जर क मध्ये तुम्ही आ मिसळला, पाय मोडून लिहायचा नेहमी, अर्ध स्वर नसेल तर, मग तो ते अक्षर काय होणार? का होणार? इथे पाय मोडलेला नसणार. आपला बघा, पाय मोडलेला असेल तर तो अपूर्ण असतो वर्ण, आणि मग त्याच्यामध्ये स्वर मिसळला की काय होतं? एक अक्षर तयार होतं, पूर्ण व्यंजन त्याला म्हणायचं. आता उ हा स्वतंत्र आहे, स्वर आहे, त्याच्यामध्ये काही मिसळलेलं नसणार. स याच्यामध्ये अर्धा आहे, त्याच्यात अ नाही. स अधिक म, म पण अर्धा, त्याला आ, त्याच्या स्वर मिसळला, नंतर न अर्धा, नंतर आ मिसळला, मग ना होणार, मग ब, मग आ आणि मग द. इथपर्यंत लिहितात आणि शेवटचं लिहितच नाहीत. पण द पूर्ण केव्हा होणार? जेव्हा त्याच्या स्वर मिसळेल तेव्हा. मग आता याची फोड तयार झाली. मग आता याच्यात वर्ण काय? वर्ण म्हणजे स्वर पण मोजायचे, स्वरादी मोजायचे, व्यंजन मोजायचे, संयुक्त व्यंजन सगळे मोजायचे. मग याच्यामध्ये काय झालं? उ हा काय आहे? स्वर. आता आपण वर्ण मोजूयात अगोदर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. वर्ण किती झाले? 10. व्यंजन किती झाली? व्यंजन बघा, आता आपण पेन दुसरा घेऊन बघूयात. व्यंजन स, म, न, ब, द हे काय आहेत? सगळे व्यंजन आहेत. मग व्यंजन किती झाली? 1 2 3 4 5 व्यंजन झाली. आता स्वर किती झाले? स्वर स्वर हे राहिलेले 1 2 3 4 आणि 5. किती स्वर झाले? 5 स्वर झाले. म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये अनुक्रमे हा शब्द जो आहे त्याच्याकडे लक्ष देणं अपेक्षित आहे की पर्यायामध्ये जर असं असेल 10 5 5 तर तो काय बरोबर येणार आहे. पण जर तुम्ही 5 10 5 असं काढलं तर हे उत्तर चूक येणार आहे, कारण अनुक्रमे या शब्दाला महत्व आहे आणि त्यावरून आपली उत्तरं चुकतात. आपल्याला मनाला वाटेल तेव्हा आधी व्यंजन काढतो, नंतर स्वर काढतो, नंतर वर्ण काढतो, पण अनुक्रमे असेल तर जे शब्द क्रमाने दिलेले आहेत त्याच पद्धतीने उत्तर काढायचं. मग वर्ण किती, व्यंजन किती, स्वर किती हे या शब्दांमध्ये कळलं. आता शब्दाची फोड आपल्याला स्पेशली करायला पण शिकायचं आहे, तर या शब्दाची फोड आपण केलेली आहे. आता आपल्याला एकूण वर्ण किती आहेत, आता हे या शब्दातले वर्ण झाले. आता आपण त्या दिवशी शिकलो स्वर किती आहेत 14, स्वरादी किती आहेत 2, व्यंजन किती आहेत, व्यंजन आहेत 34 आणि संयुक्त व्यंजन किती आहेत 2, क्ष आणि ज्ञ. आता यांची बेरीज करा बरं, 14 आणि 2 16 आणि 4 20, 20 आणि 2 22, 22 आणि 30 किती झाले 52. काय आहेत वर्ण. वर्ण एकूण किती 52. खाली दिलेल्या शब्दात वर्ण किती, मग आपल्याला याच्यातले जे जे आलेले आहेत ते सगळे वर्ण मोजावे लागतील. अशा पद्धतीने आपणाला याच्यावर प्रश्न विचारला जातो, वर्ण किती, व्यंजन किती, स्वर किती. याच्या पुढचा जो प्रश्न प्रकार विचारला जातो की शब्दात खाली दिलेल्या शब्दांच्या यादीमध्ये जोडाक्षरे किती, जोडाक्षरयुक्त शब्द किती. आणि मग काही शब्द असे असतात की ते आपल्याला जोडलेले दिसत नाही पण तरी ते जोडाक्षर असतात, ते कोणकोणते त्याचा अभ्यास आपण लगेचच करणार आहोत. आपण आता जोडाक्षर कशी ओळखायची, ती कोणकोणत्या प्रकारची असतात ते आपण बघणार आहोत. भाषा विषयामध्ये तर आहेच जोडाक्षरयुक्त शब्द, पण बुद्धिमत्तेमध्ये प्रश्न विचारला जातो जोडाक्षरयुक्त शब्दांची संख्या किती, खालीलपैकी कोणत्या शब्दामध्ये जोडाक्षर नाही. आता आपण इथे समजून घेऊया जोडाक्षर अगदी पहिलीपासून आपण शिकलेलो आहोत की म्हणालामध्ये म कसा असतो बरं, त्याच्यामध्ये म, ह आणि अ याच्यामध्ये दोन काय झालेत व्यंजन आहेत.
याच्यामध्ये काय आहेत? दोन व्यंजन आली आहेत. आता त आणि य त्या, याच्यामध्ये सुद्धा दोन व्यंजन आहेत. याच्यामध्ये काय आहेत? क्ष तयार करताना याच्यामध्ये सुद्धा दोन व्यंजन आहेत. ज्ञ तयार होताना काय आहे? याच्यात तीन व्यंजन आलेली आहेत. श्रावणातला याच्यामध्ये काय आलेले आहेत? दोन व्यंजन. आणि त्र मध्ये काय आलेली आहेत? दोन व्यंजन. आता समजा तुम्ही जर तर हा शब्द लिहिला तर त्याची फोड कशी करणार? त अधिक अ. याच्यामध्ये या त या अक्षरामध्ये किती आलेत व्यंजन? एकच व्यंजन आले. आता क हा शब्द लिहिला तर याच्यामध्ये काय आहे? क अधिक अ. क कसं झाला? याच्यामध्ये एकच व्यंजन आले. मग ही जोडाक्षर आहेत का बघा बरं. मग आपल्याला जोडाक्षर ओळखण्याची व्याख्या तयार करता येतील. ज्या शब्दाची फोड केल्यानंतर त्याच्यामध्ये एक पेक्षा जास्त व्यंजन असतील. बघा इथे दोन व्यंजन आहेत म्हणून हे जोडाक्षर आहे. इथे दोन व्यंजन आहेत, जोडाक्षर आहेत. आणि ज्ञ ज्ञानेश्वराचं हे जोडाक्षर आहे. ते आपल्याला याच्यासारखं जोडलेलं नाही दिसत, पण त्याची फोड केल्यानंतर त्याच्यामध्ये तीन व्यंजन येत आहेत. एकापेक्षा जास्त व्यंजन असेल तर त्याला काय म्हणायचं? ते जोडाक्षर आहे. श्रावणातला बघा, श्रावणातला याच्यामध्ये सुद्धा एक पेक्षा जास्त व्यंजन आले, श आणि र. याच्या त्र मध्ये सुद्धा काय आलेलं आहे? एक पेक्षा जास्त व्यंजन आलेलं आहे आणि म्हणून ते सुद्धा जोडाक्षर आहे. आता वृक्ष बघा बरं, वृची फोड करून बघा. व अधिक ऋ ऋषीचा, याच्यामध्ये एकच व्यंजन आलेलं आहे आणि स्वर, एक व्यंजन आणि स्वर मिसळलेला असेल तर ते जोडाक्षर नसतं. मग आता खालून वाटी असलेले शब्द हे जोडाक्षर नाही, पण क्ष मात्र जोडाक्षर आहे. इथे आपण शिकलो कारण त्याच्यामध्ये एकापेक्षा जास्त व्यंजन आहे. हृदय कसं तयार झाला बघ, हृदय नाही, हृदय, हृदय. तर ह्या ह ला रू जोडलेला एकच व्यंजन आहे म्हणून हे सुद्धा जोडाक्षर नाही. आता ड्रम, र जोडण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. ड्रम याच्यामध्ये कसा तयार झालाय? ड अधिक र अधिक अ, हा ड्र झालाय. आता याच्यामध्ये म, म वर रफारे, कर्म, र आधी येतो याच्यात, म अधिक अ. त्याच्यानंतर प्रकार, प अधिक र अधिक अ. त्याच्यानंतर पर्या, इथं तो स्पष्ट जोडतानाच दिसतो, र अधिक य अधिक आ. बघा बरं, याच्यामध्ये दोन व्यंजन आलेली आहेत. काय आलेली आहेत? दोन व्यंजन आलेली आहेत. दोन व्यंजन, एकापेक्षा जास्त व्यंजन असतील तर ती जोडाक्षर असतात. आणि ही सगळे र जोडण्याचे प्रकार आहेत. याच्यामध्ये ड्र मध्ये र नंतर आहे, कर्मामध्ये म च्या आधी र आहे. आपल्याला ही फोड करणं गरजेचं आहे. आपण पुढच्या टॉपिक मध्ये वर्णानुक्रम कसा लावायचा त्याच्यासाठी हे फार महत्वाचं आहे. र आधी की नंतर? कर्म, इथं रचा उच्चार आधी होतो आणि म्हणून इथे तशा पद्धतीने लिहायचे आणि या पद्धतीने. आता आपण काय करणार आहोत, एक प्रश्न घेणार आहोत आणि त्यामध्ये जोडाक्षर युक्त शब्दांची संख्या किती, जोडाक्षर युक्त नसलेले शब्द किती, हे आपण लगेचच पाहणार आहोत. आपण आता त्यातलाच पुढचा भाग बघणार आहोत. जोडाक्षर युक्त शब्द किती, जोडाक्षर युक्त शब्द नसलेले किती, कोणते, आणि हा सगळ्यांना भेडसावणारा प्रश्न आहे. आपण अगदी पहिलीपासून शिकलेलो आहोत की अक्षराला अक्षर जोडलेलं दिसलं की आपण म्हणतो त्याला जोडाक्षर. परंतु आता मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलंय की व्यंजन ही दोन पेक्षा अधिक असतील, दोन पेक्षा अधिक व्यंजन असतील आणि त्याच्यामध्ये स्वर मिसळला असेल तर ते जोडाक्षर असतं. आता हा नियम लक्षात ठेवा. एक पेक्षा एक व्यंजन आणि एक स्वर असलं तर ते अक्षरच होणार आहे, पण एक पेक्षा जास्त व्यंजन आणि स्वर असले तर ते काय होणार आहे, जोडाक्षर होणार आहे. आता बघा, पृष्ठ याच्यामध्ये काय मिसळलं आहे, रू मिसळलाय, रू स्वर मिसळलाय, म्हणजे हे जोडाक्षर नाही. ष्ठ हे तर जोडलेलंच दिसतंय आपल्याला, दोन व्यंजन जोडलेली दिसतायत आणि म्हणून हे जोडाक्षर युक्त शब्द आहे. पर्यावरण मगाशी बघितलं, रफाराचे शब्द सगळे काय असतात, जोडाक्षर असतं, त्याच्यात र जोडलेला असतो, म्हणजे हा सुद्धा जोड शब्द आहे. महत्वाचे इथं सुद्धा काय आहेत, हे तीन व्यंजन जोडलेली आहेत आणि त्याच्यात एक स्वर मिसळलाय, म्हणजे एक पेक्षा जास्त व्यंजन अधिक स्वर आहे, हा जोडाक्षर आहे. आता ज्ञान, मगाशी फोड केलेली आहे की ज्ञान मध्ये काय असतं, द अधिक न अधिक य अधिक अ. बघा, एक पेक्षा जास्त व्यंजन आहेत आणि म्हणून ज्ञ हा हे सुद्धा काय आहे? जोड शब्द आहे. परीक्षा, क्षची सुद्धा आपण मगाशी फोड करून बघितली की याच्या सुद्धा क अधिक श अधिक अ, आता इथं आ येणार आहे. एक पेक्षा जास्त व्यंजन आलीत हे सुद्धा जोड शब्द आहे. विसर्गाचे शब्द म्हणजे याच्या स्वरादी मिसळला याच्यात, म्हणून हे जोड शब्द नाही. वाङ्मय हा जोड शब्द नाही. गर्व, याच्यात र मिसळलाय, र अधिक व, र अधिक व अधिक अ. बघा, एक पेक्षा जास्त व्यंजन आले म्हणजे हा सुद्धा जोड शब्द आहे. श्रावण, मगाशीच सांगितलं आपण, श अधिक र अधिक आ हे सुद्धा जोड शब्द, हा सुद्धा जोड शब्द. त्र, त अधिक र अधिक अ हा सुद्धा जोड शब्द आहे. सर्व ज्ञानी, इथे पण रफाराचा शब्द अक्षर हे जोडाक्षर आहे, ज्ञानी ज्ञ जोडाक्षर आहे, हे सुद्धा जोड शब्द, हा सुद्धा जोड शब्द आहे. आता प्रश्न वाचूया. जोडाक्षर युक्त शब्द किती? शब्द किती? 1 2 3 4 5 5 6 7 8 9. याचं उत्तर काय आलं? जोडाक्षर युक्त शब्द 9. मग आता जोडाक्षर युक्त नसलेले किती? उरलेले जे सगळे आहेत ते. आता इथे सगळे जोडाक्षर असले, 1 2 2 शब्द जोडाक्षर युक्त नसलेले आहेत. आता इथं विचारले जोडाक्षर युक्त अक्षरे किती, म्हणजे तुम्हाला सेपरेट मोजावं लागेल. 1 2, हा तिघांचा मिळून एकच धरायचा, 3. आता इथे एक होता, कोणता शब्द होता इथं? मला वाटतं गर्व होता, गर्व. हा एक किती झाला? 1 2 3 4 5. 5 नंतर इथे 6 झाला, 6 नंतर 7, नंतर 8, 9, 10. जोडाक्षर युक्त असलेले किती आहेत? 10, कारण याच्यात 2 जोडाक्षर आलेली आहेत. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला त्याचं वर्गीकरण करावं लागेल. आणि मग याच्यात काठिण्य पातळीचा प्रश्न असा तयार होईल की जोडाक्षर युक्त असलेल्या शब्दांची संख्या जोडाक्षर युक्त नसलेल्या शब्दांपेक्षा कितीने कमी अगर जास्त आहे. अशा पद्धतीने आपल्याला जोडाक्षरांचा जो टॉपिक आहे, जो प्रश्न आहे तो व्यवस्थित सोडवायचा आणि या पद्धतीनं कच्चं काम करायचं, म्हणजे तुम्हाला यातील मार्क संपूर्ण मिळणार आहेत. यावर आधारित खूप सारे स्वाध्याय आपल्या यशोदीप प्रकाशनाच्या 8वीच्या पुस्तकामध्ये आहेत. आणि जोडाक्षरयुक्त शब्द ओळखा हा 5वीला सुद्धा बुद्धिमत्तेमध्ये विचारला जातो, भाषा विषयामध्ये सुद्धा विचारला जातो. आणि ही फोड जर तुम्ही करायला व्यवस्थित शिकला तर तुमचा वर्णानुक्रम हा घटक सुद्धा टॉपिक पूर्ण होणार आहे. वर्ण विचारामध्ये वर्ण किती, स्वर किती, व्यंजन किती हा सुद्धा टॉपिक तुमचा व्यवस्थित होणार आहे. त्यामुळे हे सलग व्हिडिओ सगळे पहा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर देखील करा, खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्यायला विसरू नका आणि आपल्या यशोदीप प्रकाशनाची पुस्तकं नक्की वापरा. त्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क जरूर करा. धन्यवाद.